सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी समोर आलेली असून कांदा बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर हिंगणा आणि कामठी या बाजार समितीमध्ये कांदा या पिकाला सर्वात जास्त भाव भेटलेला आहे. तर येत्या दहा दिवसामध्ये कांदा पिकाचे बाजारभाव अजून वाढण्याची शक्यता बाजारातील जाणकारांनी व्यक्त केली आहे. तर सध्या आपल्या जिल्ह्यात कांदा या पिकाला किती बाजारभाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे कोल्हापूर. आवक सहा हजार आठशे एकोणसाठ क्विंटलची, कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार सातशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला. आवक सातशे शहाण्णव क्विंटलची, कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार चारशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक वीस हजार एकशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर सातशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार सहाशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार एकशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे विटा. आवक पस्तीस क्विंटलची, कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार तीनशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार दोनशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे सातारा. आवक दोनशे छत्तीस क्विंटलची, कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार चारशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे जुन्नर नारायणगाव. आवक अडतीस क्विंटलची, कमीत कमी दर दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार सहाशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार शंभर रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर. आवक सतरा हजार नऊशे अठ्ठावन्न क्विंटलची, कमीत कमी दर एक शंभर रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार सहाशे रुपये, तर सर्वसाधारण दर नऊशे रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगणा. आवक सतरा क्विंटलची, कमीत कमी दर आठशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये. पुढची बाजार समिती आहे कळवण. आवक बारा हजार पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार सातशे पासष्ट रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार एकशे एक रुपया. तर शेतकरी मित्रांनो, हे होते काही कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे लाईव्ह कांदा बाजार भाव. जर आपल्या जिल्ह्याचा समावेश या व्हिडिओमध्ये नसेल झाला तर आपण आपले नाव आणि आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओखाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केले जातील.